अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविर्वंचं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतरंटकमालिका कौपिनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभोरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
श्री गणेशाय नमः. जय जय जी रघुत्तमा आराध्य होसी प्लवंगमा जटायू नामी विहंगमा मुक्तिदाता रक्षक तू. तरी आता कथा प्रसंगा पुढे बोलवी नवरस प्रसंगा जेणे ऐकुनी श्रोते अंगा अनुभवतील महाराजा. मागिले अध्यायी करविले बोलणे. मच्छिंद्राचे भूमंडळी शरीर आणून वीरभद्र मारुनी केला भस्म दानवासह रणांगणी. तरी आता पुढे कथा वीरभद्र निमाल्या उमाकांता सहज गुण आठवणी चित्ता पुत्र मोहे वेष्टीला. मुख वाळूनी आले म्लान अश्रू लोटले दोन्ही नयनी परी न बोले काही जटा वेष्टुनी पुत्र मोहे स्फुंदतसे. मनात म्हणे हा हा पुत्रा परता धैर्य लावण्य गात्रा विद्या संपन्न सर्व अस्त्रा जाणता एक होतास की. आहा कैसा दैवहीन हातीचे गेले पुत्र निधान काय असूनी अपार गण तया सरसी न पवती. एक इंदू खगी नसता अपार उडगण असुनी वृथा तेवी वीरभद्रा विन सर्वथा हीन तेजे वाटती. की मयुरा सर्वांगी डोळे परी देखण्याचे मंदावले बुबुळे तेवी वीरभद्रा विन गण विकळे सर्व माते भासती पै. की गात्रे सकळ चांगुलपणी अंगी मिरवला लावण्य खाणी परी एक घ्राण गेले सांडोनी सकळ विकळ ती होती. तैसे माझ्या वीरभद्राविन सकळ विकळ दिसती गण आहा वीरभद्र माझा प्राण परत्र कैसा गेला सोडूनी. ऐसे म्हणून मनींच्या मनात पंचानन आरंबळत ती चित्ते जाणूनी गोरक्षनाथ चित्ता माझी कळवळला. मनात म्हणे बद्रिकाश्रमाते माते पैसले तया गुरुनाथे तै रात्रंदिवस उमाकांत मजेसाठी श्रम पावे. माये समान पाळोनी लळा माता रक्षी जेवी बाळा तरी ऐसा स्वामी चित्त कोवळा पुत्र मोहे विष्टिलासे. आ तरी म्या काय आ तरी म्या उपकार काय हो केला अनिवार ऐसा स्वामी शिनविला हर दुःख तुंबळ देऊनिया.
ऐसे म्हणून सो चित्तांत पाया लागे गोरक्षनाथ. म्हणे पुत्र दुःखावरी मोह वेष्टित चित्त तुमचे झाले की. तर वीरभद्राचे आता उठवीन परी असती आणावे ओळखून. येथे राक्षसांचे झाले कंदन राक्षस असती मिरविती त्यात वीरभद्राच्या अस्थी मिसळल्या कृपामूर्ती म्हणून संशय वाटे चित्ती वीरभद्रा ते उठवावया. जरी ऐसे मिसळल्या नाथा संजीवनी प्रयोग जपता सकळ राक्षस उठतील मागुता म्हणून चिंता व्यापिली. ऐसे बोलता गोरक्ष जती नीलग्रीव म्हणे कृपामूर्ती वीरभद्राच्या सकळ अस्ती ओळखून काढीन मी. माझे गण आहेत जितुले ते आसनी शयनी भोजनी भले मम नामी रत झाले कायावाचा बुद्धीने. तरी चित्त बुद्धी अंतकरणी वीरभद्र नामी गेला विष्णुनी जागृत सुषुम्न स्वप्नी वेष्टित वेष्टीला असे मम नामी. ऐसे बोलून शंकर रणभूमीत करी संचार मग तेथे अस्ती उचलून सत्वर करणी आपुल्या लावीत असे. ऐसे परी शोध करिता वीरभद्र जेथे पडला होता तेथे जाऊनी अवचिट अवचट हसता अस्ती उचली तयाच्या. अस्ती उचलून करणे लावित तव त्या अस्ती मंद शब्द करीत शिव शिव म्हणून शब्द येत शिव करणी तत्वता. मग त्या अस्ती पंचानने गोळा केल्या परीक्षेने जेथे होता गोरक्ष नंदन तेथे आणून ठेविल्या. मग तो विद्यार्णव केसरी भस्मची मुठी कवळून करी वीरभद्र नामी साचोकारी संजीवनी स्मरला असे. आ होता संजीवनीचा प्रयोग पूर्ण वीरभद्र उठला देह धरून म्हणे माझे धनुष्य बाण कोठे आहे सांग की. व्यापले अपार राक्षस कोटी तितुके मारीना आता जेती उपरी गोरक्षा यमपुरी शेवटी प्रतापाने धावीन की. ऐसे वीरभद्र बोले वचन करी धरी पंचानन म्हणे बापा आता शीन व्यर्थ बोलासा न करी. मग हृदय कवळून त्या ते सांगितलं सकळ वृत्तांत उपरे म्हणे उमाकांत स्नेहनाथी धरावा. मग गोरक्षा आणि वीरभद्र जेटी उभयंताची करविली भेटी उपरी म्हणे स्नेह पोटी उभयंतांनी रक्षावा. उपरे बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण प्रतापी महादक्ष ते वायुचक्री असता प्रत्यक्ष उतरी गोरक्षक तयासी. मग सकळ समुदाय एक करून जाते झाले गोरक्ष नमुन. एरीकडे रावत्री विक्रम राज्यवैभवी गुंतला गोरक्ष सकळ शव माणूस रक्षण करी शिवालयास तो त्रिविक्रमराव दर्शनास अकस्मात पातला. राव देखता गोरक्षासी प्रेमे मिठी घाली क्रिवेसी निकट बैसवनी त्यासी सर्व वृत्तांत विचारे. मग शवाचा जो झाला वृत्तांत तो सकळ त्याते केला श्रुत होताची तळमळ चित्तांत मच्छिंद्राच्या लागली. मग गोरक्षासी बोले वचन धैर्य धरावे काही दिन, धर्मनाथा ते राज्यासन देऊन येतो लगबगे. ऐसे बोलून प्रजानाथ स्वगृही आला त्वरित त्वरित बोला ओनी मंत्री का ते विचारते घडविले. मग पाहुनी उत्तम दिन महिचे राव घेतले बोलावून राज्यपदी स्वहस्ते अभिषेक करवून धर्मराज स्थापिला. याच काशी देऊनी अपार धने आणि भूपा लागी दिदली भूषणे परमस्नेहे बोळवून बंदीजन सोडविले. या लोटला एक मास राव त्रिविक्रम आपल्या मंदिरी खास देह सांडून शिवालयास तक्षणी पातला. एरिकरे रेवती सती सहज गेली राजसदनाप्रती म्हणे महाराजा हे नृपती अजुनी का हो निजलात. परी ते न बोले काही मग हालोनी पाहे स्वहस्त प्रवाही तव ते प्रेत मिरवले देही पाहुणी शोका वैवाटे. रेवती शोक करिता तुंबळ ऐकुनी धावला धर्मनाथ बाळ मंत्री प्रजा सेवक सकळ हंबरडा बहु उठला. तो वृत्तांत शिवालयासी जनमुखे आला गोरक्षापासी. मग सिद्ध करुणी भस्मची मोठीशी संजीवनी प्रयोजी अस्थि मांस प्रयोजिता देह संगीन झाला त्वरित संगीन होता मच्छिंद्रनाथा समय पावला रिगावया. मच्छिंद्र देही संचार होता उठूनी बैसला क्षण न लागता. एरे करे राव प्रेत स्मशान वाटिके आणिले प्रेत आणिले स्मशानी त्रिवर्ग पाहावया निघाले मुनी. तो रेवतीने दृष्टी पाहुणे शोध आणविला तयाचा. करुणी रायाचे दहन स्नान गेले सकळ जन परिधर्मराज दारुण शोक करी अद्भुत पै शोक करी तरी कैसा सोडूनी प्राणाचा भरवसा लोकबोधिता न ए भासा आरंबळत येत आक्रोशे. उत्तर क्रिया झाली या उपरी न राहे रुदन तयाची परी अन्न पाणी वर्जोनी शरीरी प्राण देऊ म्हणतसे. मग मायेचा मोह अत्यंत त्या ते नेऊनी परम एकांतात म्हणे बाळा शोक का व्यर्थ पित्या करिता करीतोसी. तरी आता बाळ तुझा पिता चिरंजीव आहे मही वरुता प्रत्यक्ष जाऊनी शिवालयी आता निजदृष्टी विलोकी. तव पित्याचे मच्छिंद्र नाम चिरंजीव आहे उत्तमोत्तम ऐसे ऐकता राजोत्तम पिता कैसा म्हणत असे. मग प्रवेश दी सकळ वार्ता सांगती झाली निजसुता धर्मराया ऐकुनी तत्वता तुष्ट झाला शरीराते. मग शीघ्र येऊन कटकभार शिवालय आला ती सत्वर भावे नमुनी नाथ मच्छिंद्र शिबेकासनी वाहिला. नेऊनी आपले राजभवनी सेवा करीतसे प्रीती करुणी मग तो एक संवत्सर येथे रावणी पुढे तीर्था चालिला. चालिला परी धर्मनाथ परम झाला शोकाकुलित म्हणे ताता तव सांगाते मीही तीर्था येतो की या उपरी बोले मच्छिंद्रनाथ बाळ द्वादश वर्षी येऊ येथे मग जोग देऊ गोरक्षा ते तू ते सवे नेईन मी. आता रेवतीची सेवा करून भोगी आपले राज्यासन जेथे रेवती तेथे प्राण माझा असे हो बाळका. तिची सेवा केली याने संतुष्ट आहे माझे मन ऐसे करून समाधान त्रिवर्ग तेथून निघाले.
मग तीर्थाटनी भ्रमण करीती येऊनी पोहोचले गोदातटी. धामनगर काननपुटी येऊनिया पोहोचले. ग्रामनाम ऐकुनी कानी गोरक्षाचे अंतकरणी स्मरण झाले कृषी धर्मी माणिक नामी कृषाचे. मग मच्छिंद्रा ते सांगे समस्त अडबंग भेटला एक तेथे. मी प्रसन्न होता आपुल्या चित्ते काही वर न घेतो. मग मुळापासून तयाचे कथन मच्छिंद्रा केले निवेदन. मच्छिंद्रे ऐकुनी वर्तमान म्हणे पुन्हा आता पाहावा. मग शेत सुमार धरुणी साली चाल चालत आले त्रिवर्ग पावली. तो माणिक नामे निश्चय बळी काष्टा समान देखिला. मौळी विराजे वेष्टन बाबऱ्यावर रुळती मही कारण. नखी जुळमट गेली होन मांस दिसेना तळ तीळ भरी. अस्थि त्वचा झाली एक पोट झाली पृष्ठी स्थायिक. दृष्टी लावून या देख मंत्र जप करीत असे. ऐसी पाहता तपोकृती गोरक्ष धन्य म्हणे चित्ती. मग नमुनी मच्छिंद्राप्रती अडबंगाची म्हणत असे. मग निकट येऊन त्रिवर्ग जन बोलते झाले तया कारण. म्हणती आता तपोधन पूर्ण तप करी कारे. एरू वचन त्या देत तुमचे यात काय जात. धरुणी आपला शुद्ध पंथ गमन करावे इथून या. जे जे बोले मच्छिंद्रनाथ तया वाकडेपणे उत्तर देत. मग गोरक्ष म्हणे मच्छिंद्रा ते हा अडबंग असे महाराजा. तरी याचे आता हित युक्तीने करीतो बैसा स्वस्थ. मग तरुछाये निकट तेथ मच्छिंद्र जाऊनी बैसला. चौरंगे आणि मच्छिंद्रनाथ गोरक्षाची मौज पाहत. गोरक्ष जाऊनी पै तिथ आहा आहा म्हणत असे. आहा म्हणून वाणी म्हणे ऐसा माहिती तुझा स्वामी. आम्ही देखिला नाहीत नयनी तपोनिधी आगळा हो. समुद्र वलयांकित पृथ्वी पाहिली आहे समस्त. परी ऐसा तपोनाथ देखिला नाही निजदृष्टी. तरी ऐसा स्वामी योग मुनी याचा अनुग्रह घ्यावा कोणी. गुरु झाली ऐसा प्राणी दैव अपार मिरवत असे. तरी आता असो कैसे गुरु करावा आपण असं. ऐसे बोले त्यास प्रज्ञावंत महाराजा. म्हणे स्वामी कृपा करून मज अनुग्रही गुरु होऊन. एरू बोलणे ऐकून अडबंग म्हणे तयासी. बेटा एवढा थोर झाला अद्यापि अक्कल नाही त्याला. गुरु करू म्हणतो आम्हाला मूर्खपणी आगळा हा. मग मजला गुरु करू पाहाशी तरी तुची का बेट्या होईनासी मजसी. ऐसे म्हणून सोमुखासी तया करणी लावीत असे. कर्ण लागता गोरक्षाननी सज्ञान मंत्र ब्रह्मखानी. परमकृपे करणी फुंकुनी सनात केला क्षणार्धे. मंत्र पडता कर्णपुटी त्रैलोक्याची आली दृष्टी. स्थावर जंगम एक थाटे ब्रह्मरूप भासले. मग अर्थार्थी सकल ज्ञान झाला बृहस्पती समान. मग सांडूनी आपुले तपसाधन गोरक्षचरणी लागला.
मग गोरक्ष भस्म शक्ती प्रयोग प्रयोगनी भाळी चर्ची सांग, तेने करुणी सर्वांग शक्तिवान मिरवले. मग धरुणी शीघ्र तयाचा हस्त वृक्षाखाली आणि नाथ म्हणे महाराजा कृपावंत अडबंगाची ओळखावा. हसून बोले मच्छिंद्र मुनी या अडबंगा ते अडबंग नामी पाचारावे सर्व येथुनी साजूकपणी या वाटत असे. मग अवश्य म्हणे गोरक्ष त्यास अनाथ दीक्षा दिली खास. मग शीघ्र घेऊनी व्यासंगास तीर्थालागी जात असे. मार्गी जाता सद्विद्येसी सकळ तेव्हा पूर्ण अभ्यासी आपल्या समान शस्त्र अस्त्रे स्त्री अडबंग तो मिरवला. असोयसी चारी जण द्वादश वर्ष तीर्थाटन करुणी पुन्हा प्रयाग कारण चारी सूर्य पातले. एरीकडे धर्मरायासी पुत्र झाला सतेज राशी, वडिलांचे नाव ठेवले त्यासी त्रिविक्रम म्हणून या. चौघे प्राणिक ग्रामी श्रुत झाले धर्मनाथा. मग कटक भारेसी शिबिकेत तत्व तत्वता बैसवनी आणले सदनासी. मग धृती वृत्ती भक्ती सघन करुणी तोषविले मच्छिंद्र मन. मग त्रिविक्रम सुता राज्य स्थापून दीक्षा घेतली योगाची. माघ मासी पुण्यतिथी द्वितीयसी धर्मराजाची बीज म्हणती. ते दिवशी गोरक्ष जती अनुग्रह देत तया ते. या उपरी देव मिळवणी स्वर्गींचे आणि प्रजालोक त्या ग्रामींचे मिळवणी चोज अनुग्रहाचे मोहळे रचिली अपार. अनुग्रह झाल्यावरती सकळ बैसुनी एक पंक्ती गोरक्ष केव गोरक्ष केवळ घेऊन हाती अडबंग भेटला एक ते गोरक्ष कव केवळ घेऊन हाती सर्वामुखी ओपितसे. मग तो आनंद परम जेठी पाहुणी धावले सुरवर थाटी तेही प्रसादे पाहुणी शेवटी तुष्ट चित्ती मिरवले मिरवले परी करीती भाषण ऐसाची प्रसाद जन्मो जन्म प्रति संवत्सरी असावा पूर्ण इच्छे लागी वाटतसे. ऐसे बोलता सुरवर सकळ ऐकुनी बोले तपोबळ माझे नाम घेऊन केवळ अर्पा जगा प्रतिवर्षी धर्मराजाची बीज म्हणून उत्सव करावा तुम्ही सघन याची नीती कुमारा सांगूनी कवळो पाहे जगासी. मंत्र स्फुरला म्हणून स्फुरमान सकळ तुम्ही बोला वचन अंबिलपणे शक्ती समान सदैव करा उत्सव. ऐसे महाराजा गोरक्ष बोलत मानवले सुरवरांच्या चित्ता. मग प्रतिवर्षी आनंद भरिता महाउत्सव करीत. तैपासून सहजा सहज जगी मिरवतसे धर्मनाथाची बीज. हे वृत्त आचरल्या महाराजा तुष्ट होतसे गोरक्ष. पूर्वी किमयागार ग्रंथात सोय बोलीला गोरक्षनाथ की बीजेचे जो आचरिले व्रत शक्ती समान आपुल्या. त्याचे ग्रही दोष दरिद्र रोग भोगादी विघ्नेंद्र स्वप्ना माझी संसार अभद्र पाहणार नाही निजदृष्टी. प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष रमा सुखे सुरगणी त्या ग्रही होईल ग्रहवासिनी. मग दोष दरिद्र तया अवनी स्पर्शावया येईना. असो महात्म्य वदावे किती ते प्राज्ञिक पावे पावले सुख संपत्ती. जैसी कामना वेदिले चित्ती तोची अर्थ पावेल. ऐसा गोरक्ष तया कारण बोलीला आहे मूळ ग्रंथी वचन. तैसे येथे केले लेखन विश्वासाते वराकी. असो तेथे म महोत्सव करून धर्मनाथा नाथ दीक्षा देऊन तेथून निघाले पाच जन नर शार्दूळ ते ऐका. नाना तीर्थे करिता महेशी अभ्यासले सदुद्देशी शाबरी सहस्र अस्त्राश्री प्रवीण केला महाराजा. मग शेवटी बद्रिकाश्रमी जाऊन दृश्य केला उमारमन. धर्मराज तया स्वाधीन तपा लागी बैसविला. द्वादश वर्षाचा केला नेम तपा बैसला नाथ धर्म. एरू तिथून चौघे जण तीर्थालागी चालिले. द्वादशी संवत्सर तीर्थे करून पुन्हा वा पाहिला बद्रिकाश्रम. मग तेथे मावंदे अतिदुर्गम बद्रिकाश्रमी मांडिले. सकळ देव सुरवरासहित पाचारून घेतले तेथ मावंदे झाले अपूर्ण वराते देवनी देव गेले पै. मग तो धर्मराज सवे घेऊन फेरा करीती तीर्थाटन. आता पुढे ऐका कथन रेवण सिद्ध नाथांचे. पूर्वी अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी झाले आहेत विधी विर्यासी. त्याची समयी रेत महिषी रेवा तेरी पडियेले. रेवा तेरी तेही रेवेत रेत पडिले अकस्मात. चमस नारायण संचार करुणी त्यात देहद्वारी मिरवला. बाळतनु अतिसुकुमार बालार्क किनी मनोहर उकरडा लोळे महीवर टेहे टेहे म्हणून तो त्या काननी कृषी एक उत्तम नाम स उत्तम नाम सन सारुक. तो घट घेऊन न्यावया उदक रेवा तीरा पातला. पातला परी अकस्मात येता झाला बाळ जेथ. सहज चाली पुढे चालत बाळ दृष्टी देखिले. बाळ परम अति सुकुमार कांती कर कर्दळी गाभा भर. पाहुणी तयाचे अंतर विवळ मोहे झाला असे. मग घट ठेवणी मही लागी धावणी तातडी उचली वेगी. मोहे उकळून हृदय भागी अतिस्नेहे धरिलेसे. आधीच सन सारुक नामाने ते ते दयसी काय उणे. आवडीने करुणी मुखचुंबन कुरवाळीत प्रीतीने. मग रिक्त घट भरुणी आडी ग्रामात आला हरुषा पाडी. सदनी प्रवेशुनी आवडी कांते लागी बोलतसे. मने जीवलगे आजीचा दिन माते झाला धातू हेम. तरी शिवलते शिवलते लागी द्रुम कुंभापरी मिरवला. सहज गेलो उदकाते रेवा तिरी वाळवंटीत आपणा ईश्वरे दिदला सुत वंशावळी मिरवावया. ऐसी ऐकता कांता गोष्टी मने कोठे मज दाव दृष्टी. तव तो काढून मी वस्त्रपुटी करसंपुटी देतसे.
तव ती कांता उत्तम नामी धार्मिक बुद्धी संसारधामी देखता देह धर्मी हर्ष सिंधू लोटला. जैसा पूर्ण चंद्र दृष्टी दृश्य होता उदधी पोटी. आनंद भरुनी तोय दाटी उचंबळा दाटतसे. की दरिद्र्यासी माणूस होय दर्शन मग तयाचा आनंद वर्णिल कोण. तेवी उत्तम मनोधर्म आनंद दरी मिळवितसे. बाळ धरुनी हृदय संपुटी चुंबन घेत स्नेहाचे पोटी. मग तैल उदकी न्हाणोनी शेवटी पालखाते घातले. तियेचे तानुले होते घरी निजविला योगी तया शेजारी. स्तनपान केलिया उपरे बाळ निजे पालखी. असो ऐसे नित्यानित्य बाळ संगोपी ममते रेवण नाम ठेवणी त्याते मोहे करुणी सांभाळी. रेवा तिरी बाळ रेवेत सापडले म्हणून त्याते रेवण नाम साजुकवंत सन सारुक ठेवूनिया. असो रेवण नामी याचे संगोपन करिता उभयंता पालन. ऐसे लोटता बहुत दिन प्रपंच राहटी करीत असे. द्वादश संवत्सर प्रपंच राहटी कृषी कर्म विद्यापाठी पूर्ण झाला अवता जेठी पित्याहुनी आगळा. नांगरवर खरली पेरण काक पक्षादी करी रक्षण. ऐसा कृषी कर्मी निपुण रेवणनाथ झाला असे. तो कोणी एके दिवशी उठूनी मागिले प्रहर निशी. वृषभ सोडूनी काननासी चारावयासी चालिला. चांदणे पडले असे सुदृढ दृश्य होतसे महीची वाट सुदृढपणे गोचर वाट निज चक्षुते होतसे. दादा म्हणून वृषभा पाठी हा किती चालिला आहे जेठी. तो अनुसूया शक्तिका रत्न वाटी पुढे झाले अकस्मात. परितो महाराजा अत्रिनंदन पवन वेगे तयाचे गमन नेमिले ठाई करून स्नान गिरनार पर्वती जात असे. पायी खडावा सुशोभित एक अंचल अंगी शोभत शुभ्र कोपीन विराजित कंठ तटा विष्टुनी. मौळी विष्टिल्या असती जटा धारी मिशा रंग पिंगटा सकळ ज्ञानी यांचा वरिष्ठा कनकांती शोभत असे. ऐसा महाराजा त्रिनंदन जो त्रिदेवां जो त्रि ते देवांचा अवतार पूर्ण अति लगबगे करीत गमन पुढील नेम मानुनिया. तो मार्गावरी अकस्मात वृषभभग वृषभग मन देखत वृषभा आड रेवणनाथ दृष्टी नाही आतळला. न्या मानवगती तेने देखून पुढे आला त्रिनंदन सहज स्थिती वृषभा मागून पावले ठेवी चालावया. तो सर्व मागील वृषभ पूर्ण शरीरे मिरवे शीतलपण तया आड नाथ रेवण बाळतनू चालतसे. तो वृषभा मागे येत दत्त वृषभ बुजोनी पुढे पळत मागे अंतरता रेवणनाथ त्यावरी दत्त आदळला. उभय देही कामपणी ऐक्य झाली देहधरणी स्पर्शी स्पर्श होता अंतकरणी ज्ञानदीप उजळला.
विमूढपणी कृषी कर्मात अज्ञान सर्वांपरी वर्तत सदा बैसणे अरण्यात अबुद्धीपणे वर्ततसे. परी दत्तात्रयांचा स्पर्श होता पूर्वजन्माते झाला देखता चित्ते म्हणे मी महिवर असता कवन स्थिती पावलो. आहे मी पूर्वीचा नारायण प्रकाम परमप्राज्ञिक चमस नाम ऐसे असूनी कृषी कर्म येथे करीत बैसलो. वंदे असता तीही लोकात आता कोणी ओळखीना माते सदा काननी झालो रत अहितकामी प्रपंच. ऐसी देही झाली अज्ञान मग स्तब्ध करून राही मौन. परी धडक बैसता त्रिनंदन कोण तू ऐसा पुसत असे कोण तू ऐसे पुसता दत्त करिता झाला प्राणीपात. म्हणे महाराजा या देहात अंश असे तुझा की तुमचे देही त्रिदेवांचे अंश. परिसत्व गुणी जो महापुरुष तो मी येथे प्रपंच ध्यास प्र परमकष्टे कष्टलो. तरी आता क्षेमोदयास उदित कराजी महापुरुष सनात करुणी या या देहास मही लागी मिळवावे. ऐसे म्हणून दृढतर चरणी मौळी अर्पी प्रेमे करुणी म्हणे मज सनाथ केल्या वाचुनी कदा न सोडी तुम्हा ते. ऐसे वदुनी वाघवटी सदृढपणी देत मिठी परी आदरे प्रेमपोटी दत्तजेठी मिरवला. त्याच पावनी भक्ती आदर सदृढपणी निश्चय पर मग कमंडलू ठेवणी महीवर मौळी कर स्थापित असे. भाळाखाली घालूनी हात उठविल्या रेवणनाथ. मनात म्हणे हा सनाथ पूर्वीचाची असे की हा नवा नवा माझी असे एक नाथपंथी अवतार दोंदिक. चमस नारायण प्रतापार्क महिवरे विराजला. तर आता या ते सनाथ करुणी वाढवावा नाथपंथ कृपे ठेवणी मौळी हस्त केला अंकित आपुला. कृपे मौळी ठेविला कर परी अनुग्रहाचे केले अंतर. म्हणाल कासयासाठी उदार झाला नाही अनुग्रहा. तरी चित्ती योजिता झाला दत्त भक्तिश्रम यासी घडले नाहीत. तरी काही देही प्रायचे प्रायश्चित्त घडून यावे ययाते. तरी भक्तिश्रम घडता सांग उपदेश मग द्यावा अव्यंग. मग ज्ञान वैराग्याचा मार्ग ब्रह्मस्थिती मिळवेल हा. ऐसे म्हणून अनुग्रहारहित कृपा मौळी ठेविला हस्त परी भक्ती लागी रेवणनाथ काय करी महाराजा. एक सिद्धीची कळा त्याते सांगत झाला कृपावंत. असता बीज रोपुनी किंचित दृष्टी ठेविल पुढारा. जैसे अर्भका देऊनी धन पिता मिरवी व्यवसाय कारण मग तयाचे पुढे चांगुलपण निज दृष्टी पाहतसे. किंवा महित मेळवण घालून पाहती दुग्धा कारण किपत महा पाहतसे देऊनी धन सावकार कुळाते. तेवीस सहस्रांचे करून महिमान सिद्धीचे सांगून तुष्ट केले तयाचे मन प्रज्ञावंते महाराजा. परिती कळा होताची प्राप्त रेवण झाला आनंद भरित. मग प्रेमे नवनी अनुसया सुत बोळविले तक्षणी.
परिविरह मानून चित्ती चालता झाला काननाप्रती परी अंतरला आपुल्या हिती निजपदा ते पहावया. जैसे कोंडवळ्या कांजी देता भूत होतसे राजी तैसा अल्पसिद्धी माझी तुष्ट झाला तो पुरुष. परम लादली होती धनी परंतु दौडिली अज्ञानपणी खापरासाठी चिंतामणी सोडणी दिदला हातीचा. की सुरा लागुनी परम गोड सोडिली अमृतरसाची चाड की निर्मळपणी पाहुणी दगड परिसा हातीचा सोडिला. देवी प्रत्यक्ष नाथ रे मन बुल्ला सिद्धी प्रकरणे करुण सिद्धी बुद्धी अत्री नंदन हातीचा सोडिला नायके. अस्वयशी अस्वयशी संप्रदाय युक्ती निस्पृह पातला आपुल्या शेती. तेथील कथा होईल श्रुती पुढील अध्यायी ऐकावी. धुंडी सुत नरवंशी सांगेले तुम्हा श्रुती यासी संत कृपे नाम देहासी मालो ऐसे म्हणती तया. स्वस्ति श्री भक्ती कथासार समत्त गोरक्ष काव्य किमेगार सदा प्रसक भाविचत्र चतुर्श्री अध्याय गोडा श्रीकृष्णार्पमस्तु. बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री नवनाथ महाराज की जय. जय श्री आदिगुरु श्री दत्तात्रय महाराज की जय. जय श्री साईनाथ महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना सरळ सोंड वक्र तुंद्रेतनी नयना दास रामाचा वाटपाय.